बातमी आहे डहाणूमधील ग्रामपंचायत चरी कोटबी पाटीलपाडा धोकादायक अंगणवाडी इमारतीची. ग्रामपंचायत चरी कोटबी येथील बुलेट ट्रेनच्या मार्गामध्ये अंगणवाडी इमारत येत असल्याने एक वर्षांपूर्वी तोडल्यानंतर बुलेट ट्रेन प्राधिकरणाने अंगणवाडी बांधकाम बाबत पालघर जिल्हा परिषदेला पैसे वर्ग करून सुद्धा एक वर्षानंतरही अंगणवाडी मात्र बांधू शकले नाहीयेत. आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पहा, सध्या खासगी भाडेतत्वावर निकृष्ट दर्जाच्या धोकादायक बांधकामात चक्क दोरीने भिंत बांधत लाकडी आधारावर वरती पत्रे ठेवलेत. या भागात सतत भूकंपाचे धक्के बसत असल्यामुळे या इमारतीला तडे सुद्धा गेले. तर सध्या वाऱ्याचा तडाखा जोरात असल्यामुळे हे पत्रे सुद्धा कधीही उडू शकतात आणि या ठिकाणी अंगणवाडीमध्ये लहान मुले मात्र आपला जीव मुठीत घेऊन शिक्षणाचे धडे गिरवत आहेत. याबाबत आम्ही थेट ग्रामसेवक सरपंच यांना फोन करून विचारले, मात्र अजूनपर्यंत कामाला सुरुवात झाली नसून अंदाजपत्रक कार्यकारी अभियंता जिल्हा परिषद पालघर यांना पाठवले असल्याचे त्यांनी सांगितले. तर सदरची इमारत एकात्मिक बालविकास प्रकल्पाचे अधिकाऱ्यांनी प्रत्यक्ष वस्तुस्थिती पाहूनच इथल्या विद्यार्थ्यांना बसण्याचं प्राधान्य द्यावे, अन्यथा धोकादायक इमारतीमध्ये बसून विद्यार्थ्यांचा जीव धोक्यात घालू नका.